नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मुलांच्या मनात मूल्य, संस्कार आणि श्रद्धा रुजवण्यासाठी आपल्यालाही विशेष प्रयत्न करावे लागतात. पण काय मग मुलांना शिकवा हे संस्कार मंत्र. हे मंत्र फक्त धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही, तर प्रत्येक मंत्रामध्ये आहे जीवन जगण्याचं तत्त्वज्ञान, आई वडिलांबद्दलची कृतज्ञता, निसर्गाबद्दलचा आदर आणि स्वतःवरचा विश्वास. होय, या संस्काराच्या बीजापासूनच उगम होतो एक चांगला माणूस, जो शहाणाही असेल आणि सज्जनही. चला तर मग पाहूयात असे नऊ संस्कारी मंत्र जे आपण आपल्या मुलांना नक्कीच शिकवले पाहिजे. अगदी सहज, प्रेमाने आणि रोजच्या संवादातून ते कसे कसे शिकवावे, चला सविस्तर जाणून घेऊया. नंबर एक, गायत्री मंत्र. ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. हा प्रसिद्ध गायत्री मंत्र आहे, जो प्रातःकाली म्हणण्याचा सूर्यदेवाचा शक्तिशाली मंत्र आहे. सूर्य सूर्यपूजा करून हा मंत्र म्हटला असता सूर्यासारखं तेज प्राप्त होतो आणि आत्मविश्वासही वाढतो. मुलांची बौद्धिक आणि आध्यात्मिक तेज वाढते. ओम जप के केल्यानं मन शांत होतो आणि सकारात्मकता वाढते. शिवाय सकाळी लवकर उठण्याची सवय लागून आयुष्यभराची शिस्तही लागते. नंबर दोन, गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मुलांना त्यांच्या वडिलांचा आणि त्यांच्या शिक्षकांचा आदर करायला शिकवणारा हा श्लोक आहे. गुरुमंत्र म्हणूनही कामी येतो. मुलांना त्यांच्या जीवनात मार्गदर्शक किती महत्त्वाचे आहेत हे हे या श्लोकातून कळतं. गुरुची टिंगल टवाळी टेवाळी न करता ते पूजनीय मानून त्यांच्याकडून जास्तीत जास्त शिकलं पाहिजे, याचा बोध या श्लोकातून मिळतो. नंबर तीन, महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युर्मुक्षीय मामृतात. महामृत्युंजय मंत्र हा महामृत्युंजय मंत्र आहे. सर्वशक्तिमान देवाधिदेव यांचा महामृत्युंजय मंत्र हा आरोग्य, दीर्घायुष्य आणि मृत्यूच्या भीतीपासून मुक्ती देणारा आहे. महामृत्युंजय मंत्र हा मुलांना कोणत्याही भीतीपासून मुक्त होण्यास मदत करतो. कारण असं म्हटलं जातं की या मंत्राच्या अचूक उच्चार समर्पणानं आणि शुद्ध अंतःकरणानं उच्चारला असता लोकांना वेदना आणि दुःखातून बरं होण्यास मदत होते, शक्ती मिळते. हा मंत्र नैराश्यातून मुक्तीही देतो. नंबर चार, सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबकं गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वांचं रक्षण करणारी देवी माता सर्व काही मंगल करणारी आहे. ती आई आहे. तिचा आशीर्वाद पाठीशी असेल तर भीती उरत नाही. या मंत्राचा जप केल्यानं तिचे आशीर्वाद मिळण्यास मदत होते, कारण तिचं जीवनात शुभत्व देते, पूर्ण पूर्णत्वाची भावना देते आणि सर्व नकारात्मकतेपासून संरक्षणही देते. जेव्हा मुलं या मंत्राचा शुद्ध अंतःकरणाने आणि हेतूने जप करतात, तेव्हा ते त्यांना कालांतराने सुरक्षिततेची आणि कल्याणाची भावना निर्माण होईल असं म्हटलं जातं. त्यानंतर नंबर पाच, सरस्वती वंदना. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. देवी सरस्वती ही ज्ञान आणि बुद्धीची देवता आहे. ती बुद्धी देते आणि व्यक्तिमत्व उत्कृष्ट ब बनवण्यास मदत करते. सरस्वती मंत्र मुलांना देवी सरस्वतीच्या जवळ जाण्यास, आशीर्वाद घे देण्यास मदत करतो. सरस्वती मंत्रामध्ये मुलांमध्ये शिकण्याची आणि बौद्धिक वाढीची आवड आवड निर्माण करण्याची शक्ती आहे, जे त्यांच्या विद्यार्थी जीवनात खूप महत्त्वाचं मानलं मानली गेली आहे. त्यानंतर नंबर सात, महालक्ष्मी मंत्र. नमस्ते तू महामाये श्रीपीठे सुरपूजिते, शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. संपत्ती आणि यशाच्या देवीला समर्पित मंत्र महालक्ष्मी मंत्र देवी महालक्ष्मीचा आशीर्वाद मिळवून देतो. देवी महालक्ष्मी ही संपत्ती आणि समृद्धी मिळवून देणारी देवता आहे. पैसे कमवावे पण चांगल्या मार्गाने, याची शिकवण या मंत्रातून मिळत असते. हा संस्कार बालवयात होणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून मोठेपणी लक्ष्मीचा आदर ते करू शकतील. ती लक्ष्मी कोणत्याही स्वरूपात आली तरी ते तिचा उचित सन्मान करतील, जसे की गृहलक्ष्मी, भाग्यलक्ष्मी, वैभवलक्ष्मी आणि आणि धनलक्ष्मीसुद्धा. त्यानंतर नंबर सात, गणेश मंत्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. बालपणी शिकवला जाणारा पहिला श्लोक असतो गणपती बाप्पाचा, कारण तो विघ्नहर्ता आहे. आपल्या मार्गात येणारे अडथळे ते दूर करतात. हा विश्वास बालवयात जागृत झाला तर बाप्पाशी घनिष्ठ नातं तयार होऊ शकतं, कारण गणपती बाप्पा ही ज्ञानाची देवता आहे. त्यांच्या ठाई कोटी सूर्याचं तेज आहे आणि सर्व कार्य मंगल करणारे ते देव आहे. त्यानंतर नंबर आठ, कृष्ण मंत्र. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हर हरे हरे. एक साधा सोपा मंत्र आहे ज्याचा ज्याचा दिवसाच्या कोणत्याही वेळी जप केला जाऊ शकतो. हा मंत्र खरोखर शक्तिशाली मानला जातो आणि तो मुलांना लवकर शिकवला पाहिजे. राम आणि कृष्ण हे भारतीय संस्कृतीचे आधारस्तंभ मानले गेले. त्यांचे दररोज स्मरण होणे आवश्यक आहे. रामाचा उच्चार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार हा महत्त्वाचा मानला गेला आहे. त्यानंतर नववा आणि शेवटचा प्रभावी मंत्र आहे रुद्रमंत्र. ओम नमो भगवते रुद्राय नमः. ओमच्या जपाने सुरू होणारा हा शक्तिशाली मंत्र आहे. जीव शिवाचे नाते जोडणारा आहे. शिवाच्या रूपाच्या जवळ नेण्यास हा मंत्र आपल्याला मदत करतो. भगवान शिव मुलांना अधिक प्रबळ इच्छाशक्ती, प्रामाणिक, सामर्थ्यवान बन बनवण्यास मदत करतात आणि आजूबाजूला असलेल्या वाईट शक्तीपासून त्यांचं रक्षण करतात. तर हे होते नऊ संस्कारी प्रभावी मंत्र जे आपल्या मुलांना नक्कीच शिकवले पाहिजे. हे संस्कारी मंत्र फक्त शब्दांचा संशय नाही, तर या आहेत या आहेत त्या पायऱ्या ज्या आपल्या मुलांना माणूस म्हणून घडवतात. या मंत्रांना रोजच्या जीवनात समाविष्ट करा. सकाळच्या प्रार्थनेत, झोपण्यापूर्वीच्या किंवा एखाद्या गोष्टीच्या निमित्ताने, कारण मुलं जे पाहता, ऐकता, अनुभवता तेच आत्मसात करतात. धन्यवाद.